नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साडेपाचला दिवसाची सुरुवात झाली. मी बाहेर आली की लकी बाहेर येऊन बसतो, त्याला सवयच आली. मी बाहेर आली की नाही मला अंथरून दे म्हणते आणि त्याला मी पांघरून घा-, हेच आहे ना पोतं फोल्ड करून घालते, तो झोन झोपतो तो आणि चपाती पण देते, खातो आपलं, परत निवांत बसतो. सकाळची झाड लोट आपली बरीच अशी असते. गंगाला सुद्धा मी जेव्हा बाहेर आणते त्यावेळेस सुद्धा सगळं झाड लोट करून घेते. बरंच पाला पाचोळा वगैरे पडलेलं असतं. जितकी स्वच्छता तितकी जनावरांना सुद्धा ना बरं असतं काही गोष्टी, जसं की मच्छर वगैरे बघा. तर गंगा आणि नंदी दोघंही बाहेर जर असेल, लकीही असतो, मनू असते, तर तिघा चौघांची चांगली सांगड बनलेली आहे. ताई म्हणतो त्या की तुम्ही गंगाला आणि नंदीला एक छोटंसं शेड करा किंवा घर करा, जेणेकरून ना त्याला थंडी वगैरे वाजणार नाही. हा करायची आहे त्याची सोय. तुम्हाला ते गोटा माझ्या म्हशीचं दाखवायचं राहिलेच आहे, बऱ्याच ताईंना माहिती आहे, बऱ्याच ताईंना माहीत नाही. तर तिथंच सोय करायची आहे, थोडीशी जाळी वगैरे मारायची आहे ना, खर्चिक बाब आहे. तर सगळ्याच गोष्टी एकाच महिन्यात व-, करायचं म्हटलं की खूप लोड होऊन जातं. मळ्यात बायका वगैरे आहेत, हे म्हणलेत हळूहळू आपण कामं करू. आणि शनिवार सकाळची शाळा आहे ना, तर पोरींना उठवायच्या अगोदर बघा चुरमुरे घेतले स्वच्छ निवडून ना धुवून, तर भिजत घातले दहा मिनटं. देवपूजा होईपर्यंत तर भिजलं बघा, प-, किमान मला वाटतं एक वीस मिनटं तरी भिजलं असणार आहे. आणि हे बघा भिजलं का नाही छान असं ना पिळून घ्यायचं, अक्षरशः त्यातलं सगळं पाणी निघून जातं आणि जी चिरमुरीची घाण असते ती पाण्यात राहते. खूप सोपी पद्धत आहे सुशिलाची. आणि बघा जसं सेम आपण पोहे करतो ना त्याच प्रकारे करायचे. नेहमीच ताईची एक माझी कमेंट होती की तू चिरमुऱ्या शिंतोडा देऊन करते का? काही नाही, तुम्ही पाण्यामध्ये भिजवा, गडबड असेल तर पटकन पाण्यातनं काढून तुम्ही पिळून घेतलं तर पण चालतंय. तुम्हाला सांगते जसं पोहे टोटरा लागतं एखाद्या वेळेस बघा तुम्ही तासान दोन तासानं पोहे खाल्ले की अगदी निंबर निंबर लागतं, पण हे तुम्ही दहा तासाने खा, आठ तासाने खा, आहे अशी मौसूत असे हे चुरमुरे राहतात. तर हा सुशीला हा प्रकार आहे ना खरं कर्नाटकात भरपूर असं चालतं. जे माझं माहेर आहे ना आता सोलापूर, सोरेगाव हायवेच्या म्हणजे सो विजापूर रोडच्या हायवेवरती आहे. तर बरंच तिथे कन्नड भाषिक लोकं आहेत ना, तिथले प्रमुख नाश्ता आहे. जसं आपण पोहे उपीट अगदी आवडीनं खातो, तिथले लोकं हे असं सुशीला खातात. तसं जर बघायला गेलं तर अगदी सु-, शुद्ध मराठी भाषेत सुशीला. आणि ते लोकं थांब थांब तुलाच आणते ग बाई, एवढी कशाला ओढ खाते, थांब किती ओढ खाते. काय तू खाणार आहे नंदे? थांब, खायचं नाश करायचं नाही, हं, खा खा खा, भाऊ खातोस काय? अगं बाई खा <laughs> खा खा. आणू काय? परी गुलाबाला कळी लागले का? उमललं नाही खरं, उमललं नाही.
सकाळचे वाजले साडेसात वाजले. पहिलं आणि शेवटचं तोड पावट्याचं, कारण की ह्या वर्षी धुकं पण भरपूर आहे, त्यामुळे ना सगळ्या पावट्याच्या रोग ह्याला वेलीला रोग लागले. जसं की बघा हा मवा, ह्या मव्यामुळं हे बारीक बारीक किडे असतात, तर ह्याला मवा बोलतात बघा. पर इधर का सर, तर ह्या वर्षी आहे ना मवा भरपूर आहे. मळ्यात पण बघितलं मी, घेवड्याचा वेल आलाय चांगला, पण त्याच्या फुलावरती मवा आलाय. मवा आलं की मग ते कसं होतंय, ते किडं सगळं खाऊन टाकतात. नाही ह्याच्यावर नाही बाळा. <laughs> हो एखादा असं स्वच्छ वरचा आता शेंगा त्यातलं हे काढायचं असते का, धुवून घेणार, धुवून मग निवडायचं, वरून सगळं निघतंय, आतमध्ये पावटा असते.
ऐ, तिथं की. अ,
तरी पण ना एक भाजी होईल इतके निघते. गेल्या वर्षी किती पसरलं होतं माहितीये का, हे सगळं तार सगळं पसरलं होतं
आई, काल मी बघितलेली इथं पण वर छोटी छोटी लागले.
वरती. बाय हे धरतो हा ते बिया बियाचं पण काढायचं, वाळून गेले ग
अगं वर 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 बघ इथं. हा,
बियाला होत. थांब थांब थांब,
वरता येतंय का बघितलं, खाली चाललं.
अजून कुठं दिसतंय का बघू.
ए खाली अजून नाही.
पाणी असून सुद्धा रोग आले. अशी कमेंट होती की ताई तुला म्हणजे लग्न झाल्या झाल्या जाच होतं का? तुम्हाला सांगू का, जाच हा प्रकार मला आणखीन माहीत नाही. इतकं मला भरभरून प्रेम मिळते आणि मिळा म्हणजे भरपूर मिळते मला, त्यामुळं काय कुठल्या गोष्टीची जाच वगैरे काही प्रश्न नाही. एका त्याच्या घरात बघा नंदेनं अशी बोलली, नंद नणंदबाईनं जाच केलं, सासूबाईनं जाच केलं, असं काही प्रकार आपल्या घरात नाही. आपल्या नाही, जे आपल्या आलेगावात जेवढी घरं आहेत ना, माझ्या तर माहितीनुसार बघा किती कुठलेही कास्टवाले असो, सगळ्यांचे सासवा प्रेमळच आहे. तुम्हाला ना आता मी जेव्हा मळ्यात जात असते, प्रत्येक आत्यांचा स्वभाव तुम्हाला तर माहिती पडलेला असेल, तर बरेच कास्टवाले असतात, तर कोण ह्या तर कोण त्या ह्याच्यावाले असतात, पण सगळे समान आपल्या सुनांना लेकीप्रमाणे म्हणजे लाड करतात बरं का. हे मात्र ह्या गावचं अगदी वैशिष्ट्य आहे. त्यातल्या त्यात आमच्या यांचा स्वभाव मात्र बोलायचं काम नाही, इतक्या प्रेमळ आई आमच्या आहेत. आणि अण्णा तर बघा माझे सासरे खूप प्रेमळ होते. आणि जाच हा प्रकार म्हटलं तर कसलाच नाही बघा माझ्या बाबतीत, त्यामुळं जाच म्हणजे काय हे मला अजिबात माहिती नाही. आज फवारण्याची ह्यांची गडबड आणि आजारी आहेत, त्यातल्या त्यात गोळ्या आणायला म्हणून गेले होते. हे बघा चॉकलेट चघळत होते ह्यांच्या तोंडाला चव येणं म्हणून. मी काय खाता विचारत तर चॉकलेट ह्यांनी मला शेअर केले. हे बघा अशी बरंच औषधं आणले, जसं की बघा मकावरती पण फवारायचं आहे. जसं की बघा आता म्हणजे थोडं थोडं गवत उगवायला लागलेलं आहे आणि हरभऱ्यामध्ये अळी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले ना. जसं की बघा असं ओळखायचं म्हणे पांढरे पक्षी जर त्या हरभऱ्यामध्ये जर फिरायला लागले की असं ओळखायचं की हरभऱ्यावरती भरपूर अशी अळी पडली. तसं बघायला गेलं तर ते आपले मित्रच आहेत होय, पण मित्र सुद्धा तसं थोडे थोडे हरभऱ्याचे दाणे खायला लागलेत, त्यामुळं योग्य फवारलेलं आहे असं हे बोलतात. तरीही चाललेले आहे. तर बघायला गेलं तर वाईटच वाटते, कारण की गारवा पण भरपूर आहे आणि दारं धरताना थेट पायांना असं गारवा लागतो त्यामुळं. आणि त्यात ह्यांना कसं सर्दी म्हणजे ॲलर्जी आहे, हिरव्या हिरव्या म्हणजे असं फुलांची म्हणा किंवा पानांची, जसं की शेतातलं आता तुरीत जर घुसलं पटकन ह्यांना सर्दी येते. तर इथं लकीला पिसवं म्हणजे गेल्या आठवड्यात पण आपण औषध लावलेलं, ह्या आठवड्यात पण औषध लावायचं चालू आहे. तर उन्हामध्येच लावायचं असतं. तर काही ताईनं सांगितले की राख लावा, तर काहीनं गेल्या आठवड्यात ताईनं सांगितलं होतं बघा ताक लावा, पण मला काही कळेना, एखाद्या वेळेस आपण राख लावलो ताक लावलो तर काय होणार नाही का ह्याची भीती वाटते. तरी पण मी आज मुद्दाम बोलायला लागले हा विषय काढला, कारण की बघा आता मी जरी चार पाच दिवसांनी जरी ताक बनवलं तर लावलं तर काय होणार नाही का. बरेच लोक डॉग पाळतात त्यामुळे त्यांना माहिती आहे, मला काय एवढी माहिती नाही. आमच्या आईंना माहिती आहे, आईंना काय माहिती आहे, जेव्हा पिसवं होतात त्यावेळेस ना पिसवायचं औषध लावतात. तसंच आम्ही ह्या प्रकारे औषध लावलंय. फक्त गेल्या आठवड्यात चूक एवढीच झाली, परीला दम निघत नाही, आई कुत्रं औषध चाटेल म्हणून लगेच कोमट पाणी मला करायला लावली होती आणि त्याला आंघोळ घातली होती बघा. त्या दिवशी तिचं गॅदरिंग होतं, त्याच्यानंतर आम्ही आता घालतोय. भरपूर लकी छान खातोय पितोय खाऊ घालतोय, खूप छान काळजी घेतोय, पण ह्या गोष्टीमुळे लकी आपला खराब होतोय, खूप वाईट वाटते, एकदम पोटात कालवल्यागत होते. कारण की आता कसं झालं माहितीये का, जेवढं सईपरीवरती जीव आहे ना, जसं आता माझ्यावरती सईपरीचं, आजीवरती ह्यांच्यावरती जीव आहे, तसं लकीवरती जीव जडलाय. सकाळी ना लकीला जेव्हा औषध लावलो त्याच्यानंतर लगेच ब्लाऊज शिवायला बसले. जे दिवाळीत वहिनीने असंच वापरायला जे ब्लाऊज म्हणजे साडी दिली होती ना, तर त्या साडीवरचं बघा शिवायचं चालू आहे. तर थोडंसं म्हटलं तुम्हाला तर माहितीच आहे, मी का मोबाईल मधलं बघून थोडंसं काहीतरी आपलं डोकं लढवत असते. जसं की बघा थोडं का होईना आपलं डिझाईन यायला पाहिजे. तर तुम्हाला दाखवते, थोडं झालं आता ब्लाऊज पूर्ण शिवायचा, फिनिशिंग चालू आहे. तुम्हाला सांगते, मला वाटतं अकरा सव्वा अकरा वाजता बसले असेल आणि दहा वेळा उठले असेल, म्हणजे गॅप घेत घेत माझं ब्लाऊज शिवायचं चालू आहे. तर तुम्हाला असं दाखवते आज कसा शिवलाय ब्लाऊज. तर एका बाजूची फिनिशिंग झाली. म्हटलं सईपरी आल्यानंतर जेवावं, हे पण आल्यानंतर एक वाजले, हे पण आलेत मळ्यातनं, सईपरी पण आले दोघी. मग आता जेवण करायचं, तुम्हाला दाखवते. घरच्या घरी शिवल्याचा एक वेगळाच आनंद असतो बरं का ब्लाऊज. तर थोडं थोडं का होईना ना डिझाईन आता करायच लागले मी ब्लाऊजला, एक आनंद मिळतो. आणि स्वतः शिवायला लागले की बाहेर अजिबात पैसे घालू वाटत नाही. आपलं पीस ब्लाऊज साडी असते एवढ्या किमतीची आणि पैसे घालतो आपण भरपूर. तर हे बघा चौकोन काढले आणि अशा पद्धतीचं ना आपलं फ्री लावलेलं आहे हे बघा. आणि थोडं माझ्याकडं ना लेस शिल्लक होती, जाडवाले लेस, म्हटलं आता हे असंच पडून राहण्यापेक्षा थोडंसं यूज करावं. तर इथं मी थोडंसं यूज केलेलं आहे. खाली एक पट्टी लेस लावले, वरती एक लावले, म्हणजे पूर्ण असं चौकोन केलेलं आहे. तर कसं वाटतं ही डिझाईन मला सांगा. आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण तुम्हाला दाखवते. आज सगळं बेडशीट वगैरे सगळं धुवून काढले, आज पण बरेच मी असे कपडे काढलेले धुवायला. तर हे बघा तुम्हाला तुम्हाला मला एकदा दाखवायचं आहे वन टक्सवाला ब्लाऊज. तर बघू, मी शंभर टक्के दाखवणारच आहे. सोपं आहे, फक्त दिसायला अवघड दिसते, पण एकदा कटिंग करायला केलं चालू केलं का नाही खूप लवकर होऊन जातं. तर हे ब्लाऊज झालं की छोटे छोटे धागे काढून घ्यायचे परत. हे बघा पुढचा गळा असा काढलेला आहे.
तर दिसतं का असं म्हणजे सुपेरियर दिसतं का, तर हे मला सांगा. आणि बाई आपली जेवढं माझं पीस होतं त्याच्यामध्ये मी ऍडजस्ट केलं, एकदम आखूड असं पीस होतं, त्यातल्या त्यात पण मी बऱ्यापैकी भरपूर मला कट करायला म्हणजे कट करायच्या अगोदरच एक तास मी विचार केला की आणि हे बघा आतून अगदी सुपेरियर, असं कुठं पण तुम्हाला असं गबाळ गबाळपणा दिसणार नाही, अगदी व्यवस्थित असा हा ब्लाऊज आलेला आहे. चला एक बाजूचं फिनिशिंग करायचं आता राहू दे, परी पण आले आज ह्यांना ना कटिंग करायला घेऊन जावं म्हणते सांगोला. तर पाणी ठेवले बघा गरम करायला. दोघींना म्हटलं मागच्या वेळेस क्लिनिक प्लस ना आंघोळ करा असं सांगितलेलं डोक्यावरनं, जेणेकरून सगळंच ना तेल उतरतं. मग मुलींचं आवरलं की मग आम्ही जाऊ. आता नको म्हणतात बाबा, घे घे जेवायला बसलोय, घे की मायातले पण जेवायला तर बोलवा सगळ्यांना.
या जेवायला.
<laughs> चला जेवण करतोय. पाण्यात पिल्लो का बाबांना? काय म्हणते आई, मी जन्मल्यापासून तू
होय.
आ छान दिसतंय.
चांगली.
आई थांब, माग माग माग.
ते केस मोकळी सोडलं मी असं घालतो.
असं लय छान दिसतंय.
माझं वर असतंय आई, वर असतंय, बचडा असतंय, खाली नसतंय.
हा. हो. हा.
छान दिसतंय परे.
होय.
मला म्हणते शाळेत येताना वेणी घालून येत जा.
कुठं?
हिच्या शाळेत जाताना वेणी घालून येत जा.
हा.
दिवसातून वेणी घातले तर परीला साईला थोडंसं वेगळंच वाटतंय. आणि आता दिसतात मोठे मोठे केस. हा दोघीचे हे कट करणारे.
नंतर होणार आहेत बाद.
खूप दिवस झालं केसांना अजिबात सेप दिलेला नव्हता. करूया सेप देऊयाच. काय
पण एक पोनी बसेल एवढं तर बघ.
नाही नाही कोणी नाही.
ए नाही गो.
बघू परे तुझं तर आपलं राऊंड कट मारू हा.
नाही मी नाही गो पॉपकॉर्न.
चल. हं?
बाप अजून छोटी म्हणते.
नाही बॉबकटच की मग बाळा. चला तर आम्ही निघतो.
जरा.
जेव्हा पार्लरमध्ये गेलो ना तेव्हा ह्या पार्लरवर ज्या ताई आहे सबस्क्रायबर निघालं, खूप छान वाटलं. त्यांनी सई परला बघितलं बघितलं ओळखलं, छान वाटलं. तर सई आणि परीचा जेव्हा हेअर कट करायला गेलो त्यावेळेस दोघींचंही चेहरे बघायला पाहिजे होतं.
करताना म्हटले आई कट करायचं, पण जेव्हा पार्लरमध्ये आले ना, आई शेवटचं फोटो काढू दे, आई शेवटचं बघू दे. बापरे, मुलांना केस कट करता करू वाटे ना, पण काय करू मी तरी, केसाला ना भरपूर अशा फाट्या फुट्या पडायला लागलेत ना, त्यामुळे केसाची काळजी घ्यायलाच पाहिजे. जितका लहानपणी तुम्ही जास्तीत जास्त केस कट करचाल तितके परत ना दाट पण केस येतात आणि केसाला एक प्रकारचं वळण येतं ना, मोठे झाल्यानंतर केस परत वाढवायचंच आहे असं सांगून त्यांना ना तयार केलं. तर सई नाही बसली पहिला, किती आगाव आहे बघा. म्हटले आधी परी तू कर कट, त्याच्यानंतर मी बघते. तर परीला मी सांगितलं होतं, तिचे मी तयारीच करून घेतले होते की बाबा आपण राऊंड कट करूया, जेणेकरून तुला राऊंड कट छान पण दिसल, शाळेला जाताना एक प्रकारचं गडबड पण होणार नाही की दोन पोन्या दोन पोन्या, ते पण झालं आणि तिला पण अगदी थोडंसं कम्फर्टेबल. मला तर खूप आवडलं बाबा हिचं हेअर कट. हे बघा किती सुंदर असं हिचं हेअर कट दिसतोय. आणि सईचं तर तुम्ही चेहरा नीट निहाळून बघा, जेव्हा मी शूट करत होते तेव्हा का ती बघत नव्हती माझ्याकडे, तिचं लक्ष नव्हतं, पण मी चांगलं तिला असं बघत होते, अगदी बारीक चेहरा करून काय करू काय नाही तिला कळत नव्हतं. तरीही कट करताना सांगत होती की ती पार्लरवाला की ताई तुम्ही असं करा, असं करा, तसं करा, जास्त म्हणजे लेंथ जास्तीत जास्तच ठेवा, कमीत कमी नका ठेवू. पण मी सांगितलं होतं जसं ती म्हणजे तिच्या वयानुसार तिला जसं सूट होईल ना त्या पद्धतीचा तुम्ही हेअर कट ठेवा. त्यांनाच विचारू कसा आलाय कट, बोर झाला काय? हो का? कुठलं कट का विसरले सोनू? सोनूचं लेअर कट. परी तुझं का
माझा बाप
बाप कट. हे बघा मस्त लगेच पिना बिना लावून चापून असती बाई माझी. कसा आलाय दोघीचा कट? परू का ग परू दाखवत नाही का तू? आ दमलीस काय परी? परीला हवाय होता लिप बाम, लिप बाम घेतला महागाचा, परत केला, डोळ्यातनं पाणी आले लगेच.
घरी आहे की
हाय की मग घरी परे, घरी आहेत ना पिल्लू? आ जाऊया चला. काय खायचं का तुम्हाला? परी काय म्हणते ती खायचं? काय खायचं तुला? काय खायचं सांग? I ice cream. घरात ना लिप बाम आहे आणि परी कसं लहान आहे तिला अजून काय कळत नाही, त्यामुळे जरासा प्रॉब्लेम येते, दुसरं काय नाही. त्यापेक्षा तिला म्हटलं बाई डबल डबल साहित्य घेण्यापेक्षा काय तर खाल्लं तर एक आनंद तर निर्माण होईल ना. हम्म आई बाबांना खाऊ घातलं म्हणून. चला आता काय खातात बघू. आईस्क्रीम म्हणते परी. हम्म मग काय बघू तिला विचारू मग.
आईस्क्रीम थंडीत.
हा काय <laughs> चला हेअरकट तर मनासारखा झाला. खूप दिवस झाला हेअरकट करायचं आहे करायचं आहे करायचं आहे राहिलं होतं तर झालं.
कोणी
पण तेल लावायचं दररोज काय. आणि मला फॉल हवे होते, फॉल पण घेतले मी, लागलंच म्हटलं आता गावात परीला पाठवण्यापेक्षा इथलं इथंच असं जे जे बारीक सारीक कामं आहेत ते सगळे कामं करून घेतले. सावकाश सावकाश, भांडायचं नाही, अजिबात भांडायचं नाही.
चला, सई म्हणाले की चायनीज खायचं.
मला
तुला द्यायचं आईस्क्रीम, तुला आईस्क्रीम दिल्याशिवाय घरी जायचं नाही. सई परी सोबत असलं की मग काय खायला अडचण वाटत नाही. आणि आईनं काय असल्या गोष्टी काय आवडत नाही आणि शक्यतो आई बाहेरचं काय खातही नाही. आईच्या तब्येतीसाठी पण आणि खोकल्यासाठी पण आईना असंही चायनीज असलं काय प्रकार आवडत नाही, पण मुलांना आवडते. त्यामुळे सई परी जेव्हा असते तेव्हा शंभर टक्के सई चायनीजच खाते आणि दोनशे टक्के आईस्क्रीमच मागते. काय भानगड आहे काम आहे म्हणजे ना किती दूध लावलं परीचं नूडल्स असतो
नाही मला
दोघी शेक. खा तू एक घास तिचा खायचा, तू एक घास. गरम गरम आहे, गरम आहे, हळूहळू सावकाश. आणि माझं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार आहेच. तुमचं चाललंय इथं सूप बेणं, ह्यांनी काही मागवलंच नाही. अर्धा अर्धा खा म्हणजे गरम लागणार नाही.
अर्धा कर तिथं.
हा, इथलं पनीर खायचं का? हा का बरं खा ते खा ते.
खाऊ दे ती, खाते खायला
टेस्ट चांगले आहे?
अर्ध्या अर्धा अर्ध्या तू खाऊन बघ तिला.
नाही, त्यांनी खाऊ दे. नाही तुम्ही खावा, माझं मी हे खाते, परत तुम्ही बघ. हे पण खा परी. हम्म.
दीदी अमेरिकेत आल्या.
आम्ही घेतल्या वाटायला आल्या.
तू
परीचं म्हणणं आहे दीदी अमेरिकेतल्या आल्यासारखं वाटायला लागले. नाही नाही, परी आमच्या इंडियातली वाटायला का नाही परी का?
नाही, मी इंडियात
हम्म बर चला
नाही, मी इंडियात.
चला. वाडेगावला आलंय आईस्क्रीमसाठी. जिथून आम्ही चायनीज खाल्लं तिथं आईस्क्रीम नव्हतंच, आता इथं पण नाही. जाऊया परी आता घरी.
आहे की मेडिसिन घेत, मेडिसिन घेत आहे.
हा नर्सिंग आहे खाऊन जायचं शेवटी. तर बाबा तिकडे गेले
अगं गावात असं नसतंय ग.
बाई शेवटे.
आणलंय आईस्क्रीम तिघांना.
ठीक आहे ना, झाले खुश का?
अगो बाबा तुम्हाला
पहिलं बाबाला विचारते ग बाई.
जागाच नाही. असू दे, खायचं खायचं असतंय.
चला जाऊया आता. Thank you. तुम्हाला का हो का
बाबा खा. बाबा तुम्ही खाता, मला नको आहे.
गोळ्या चालू त्यांना.
काय होतं एक घास खा गे.
सर्दी झाली अगोदर.
बर
ते बरोबर किती आलाय वर.
घरी यायला बघा बरोबर सात वाजले. आले आल्या जाताना त्यांनी शनिवारचा बाजार आणला होता, कारण की आज आपल्या गावचा आठवडी बाजार होता ना. म्हणलं आता भाजी जर मी काढत बसले तर जायला उशीर होईल. एक आमचे दीर पण आलेले ना, तर चिकाचं दूध घेऊन आलेले. तर ते चिकाच्या वड्या आता मी उद्याच करणार, कारण की आता काही एवढा वेळ पण नाहीये. आणि आईसाठी पण स्वयंपाक करायचा आहे शॉर्टकट, आणि आमच्यासाठी काय शॉर्टकट आहे, आईसाठी भाकरी आणि भाजी करायचं. कांदा नव्हता, वलाच आहे कांदा.
वला हे.
वजनाला जास्त बसतंय ना, मग ही वाळवा लागेल काय?
हा, वजनाला कमी बसते. ना नाही.
नासल के नाही का? वटाणा आणलाय, कोबी आणलाय, एवढाच आणा म्हणलं थोडस बदलून. जास्त कांदे, बटाटे, गाजर आणलाय.
गाजर आणली, गाजराचं बुडकं काढला बी.
गा बी होत आहे का तयार होता?
हा,
मला दे.
स्वच्छ धू.
बुडकं काढायचं, धुयाचं बुडकं काढायचं.
पण ह्याचं आई डिश तयार होणार ना हो.
हा,
आई हो.
हा?
बुडक्याचं बी तयार होते.
हा, छान. जरा जरा मग दूध तापवायचं आहे.
कांद्याचं ह्याचं बी तयार होते.
हाय दे.
कांद्याच्या बुडके कापायचे.
मग इथं लावण्यापेक्षा घरी आई मळ्यातच त्या कांद्याच्यात लावूया. काय काय ते असतं डुंब्यावर.
मळ्यात तिथं मळ्याच्या ढिंब्याला लावायचं.
आई तर आई तर काय
हम्म पिल काय धरा बुडका लावा <laughs> मळ्याला.
हे बघ, हिथनं काढायचं, हिथनं हिथनं खायचं, हिथनं काढायचं.
परी एवढं वेस्टेज घालवते.
हं. आणि असलं असं लावायचं.
हम्म एकदा कुंडीत लावलं होते मी असं.
बटाटा.
नाही नाही, मळ्यात नेऊन लावायचं
बटाटा पण लावला होता बटाटा
आलं पण आलं.
ते ओप्यात ओप्यात लावायची मध्ये.
वाप्यात लावूया. परी एवढं नाही, साधना सरगमचा असं कट असतंय, छान दिसायलेलं आहे. काजलचं लुक आहे बघ, कुछ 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 होता है पिक्चर आहे ना काजल, काजलचं आता आजीला माहित नसल.
काय आहे किती ती बॅग घेते, असंच लावलं तिनं
हा बरं झालं आई, वेणी नको, फणी नको, काय नको,
मग
शाळेला.
असं घालून जाय शाळेला आता.
हा, होय, मग काय तर रडाय नको, भांडाय नको.
सोप. <laughs> मेन माझं डोकेदुखी कमी झालं परी, माहितीये का?
तुझं तू विचारायचं, जायचं.
हा सोपं. चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. स्वयंपाक बनवायचा आहे, एवढं का उशीर झाला नाही स्वयंपाकाला.
परी.
ह्यांनी पण म्हणाले फक्त भात खाणार आहे. सई परी खाल्लं खाल्लं नाही खाल्लं. आणि तसं बघायला गेलं तर सकाळची एक पाच सात चपाती आहेत, आणि जर एखादी चपाती मी किंवा ह्यांनी जर नऊ वाजूस तर खाल्लं तरी पण आहे स्वयंपाक. आणि आईंसाठी फक्त आता मी आज चूल पेटवणार नाही, आज गॅसवरतीच करणार. दूध आलंय, दूध तापून घ्यायचं आहे. आणि चिकाचं जे दूध आहे ते आता मी उद्याच करणार, असं मी दुपारी उद्याच करायचं ठरवले होते, कारण की गडबडीत होणार नाही. तर स परीची पण सहल जाणार आहे आणि मी पण म्हणजे वेळच नाही आहे ना, त्यामुळे म्हटलं चला आजच्या आजच सगळी कामं करून घेऊया. काय इतकं काय खास काम नव्हतं, पण सई परीचंच कटिंगचं महत्त्वाचं होतं. आईना पण आवडलं, सई परीला आवडलं, मेन हे महत्त्वाचं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यांना बाय.
बाय.